किती छान पाऊस पडत आहे बघा तुम्ही, मस्त वातावरण झालेलं आहे. तर ह्या वातावरणात आमच्या श्रावबाईला भजी खाऊशी वाटलेली आहे. तर आता भजी म्हटलं की आहे ओव्याचं झाड माझ्याकडं, तर म्हटलं भजी ओव्याच्या पानाची व्हायलाच पाहिजे. बघा तुम्ही, खूप छान. मला याची कटिंग करायचीच होती, पण म्हटलं मग ओव्याच्या पानाची भजी करू. ही ओव्याची पाने भरपूर आली, मला कटिंग करायचीच होती याची, म्हणून म्हणले आता कटिंग करावं. कटिंग पण होऊन जाईल आणि आमच्या माझ्या मुलीची इच्छा होती ती पण पूर्ण होऊन जाईल. एक एक करून मी सगळी पाने घेतलेली आहे. आता चला आपण बनवू याची भजी. स्वच्छ पाने धुवून घेत आहे मी. भजी खूप स्वादिष्ट होतात. ह्या पानांची भजी खूप स्वादिष्ट होतात, चवदार होतात. बघा आपली पाने आता धुवून झालेली आहे. चला आता बेसन पीठ मिक्स करूया त्याच्यात. मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, बस होईन पानं माझी थोडीच आहे. ओवा घेतला, थोडासा क्रश करून टाकू. खाण्याचा सोडा थोडासा चिमूटभर, हे चवीपुरतं मीठ आणि हा थोडासा एक चमचा मसाला. ह्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी ॲड करू. पाणी खूप पातळ पण नाही करायचं, पाणी जास्त पातळ पण नाही करायचं, थोडं घट्ट पण नाही ठेवायचं आणि पातळ पण नाही, मीडियम म्हणजे पानाला ते पीठ चिटकून बसेल ह्या प्रमाणात आपण बेसन मिक्स करायचं. हे बघा, ह्या अशा पद्धतीने बेसन पाहिजे, म्हणजे जेणेकरून पानाला ते चिटकलं पाहिजे, हे नाही पातळ नाही, असे ह्या प्रमाणात. हे रेडी झालेले आहे. आता आपण तळायला घेऊ. तेल गरम करायला आता हे बघा मी ठेवलेलं आहे. आता आपण मस्त भजी तळून घेऊया. कढईतलं तेल खूप तापलेलं आहे, मग आपण थोडंसं तेल ह्या पिठावर सोडून देऊया, म्हणजे भजी खूप छान कुरकुरीत होतात. आता एक एक करून असं पान याच्यामध्ये बुडवायचं, हे बघा ह्या पद्धतीने, आणि हे तेलात सोडून द्यायचं. पद्धतीने अशा पद्धतीने एक एक पान करून असं सोडायचं तेलात. सगळी एकदम पानं याच्यात घा टाकायची नाही.
भजीचा आहे ना आकार पानावानी दिसतो, खूप छान दिसतो भजीचा आकार. हे बघा भजी टाकून झालेली आहे. आता आपण तिला फ्राय करू. मीडियम गॅसवरच तळायची ही भजी. पावसात भजी खाण्याची मजा खूपच वेगळी राहते. चवदार लागतात भजी पावसाळ्यात. चहा सोबत तर खूपच भन्नाट लागतात. पण आता रात्र झालेली आहे, आम्ही आता चहा नाही, स्वयंपाकच चालू आहे तसं म्हणला तर. हे बघा तळून झालेली आहेत आपली भजी. आणखीन अजून उरलेली भजी परत तळून घेते. ह्या पानाची भजी खायला खूप फायदेशीर असतात. ही बघा तयार आहे ओव्याच्या पानांची भजी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच घरी ट्राय करा आणि माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.